आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतीसाठी ए आयवर आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी विभागाच्या सर्व योजना एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी ॲप आणि संकेतस्थळ विकसित करत स्टार्टअपला प्रोत्साहन देऊन नवकल्पना विकसित करण्यासाठी विभागानं प्राधान्य द्यावं. आजच मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांची भेट झाली असून राज्यातील कृषी क्षेत्रात सहकार्य करण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळेस म्हणाले. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर उत्खनन सुरू असून आढळून येत असून हा प्रकार टाळण्यासाठी आता ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अनेक ठिकाणी स्वामित्व भरण्यापेक्षाही अधिक प्रमाणात उत्खनन होत असून यात अधिकाऱ्यांचे सहभाग असल्याचं निदर्शनास आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधिमंडळात दिली. शासकीय दंत महाविद्यालय नागपूर या संस्थेत पियरे फॉचर्ड अकॅडमी तर्फे आशियातील सर्वोत्कृष्ट असा इंटरनॅशनल बेस्ट डेंटल इंस्टिट्यूट हा पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या सहा एप्रिलला कोलंबो, श्रीलंका इथं हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल, असं अधिष्ठाता डॉक्टर अभय दातारकर यांनी माहिती दिली. पी एफ ए ही सन्मानासाठी समर्पित असलेली एक प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संस्था आहे. विदर्भात विविध क्षेत्रात झालेल्या सामंजस्य कराराचे प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये रूपांतर व्हावे यासाठी उद्योजकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्हा आणि विभागीय स्तरावर विशेष प्राधान्य देण्यात येत असून उद्योजकांनी मोठ्या प्रमाणात विभागात गुंतवणूक करावी, असं आवाहन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी केलं आहे. आकाशवाणी नागपूरचे कार्यक्रम आता न्यूज ऑन एअर ॲपच्या माध्यमातून संपूर्ण देशभर जगभर ऐकल्या जाऊ शकतात. तांत्रिकदृष्ट्या सुधारणांमुळे उच्च दर्जाचे कार्यक्रम ग्रामीण तसंच शहरी भागात मोठ्या प्रमाणात ऐकल्या जात असल्याचं प्रतिपादन त्रैमासिक सत्र बैठकीदरम्यान आकाशवाणी नागपूर केंद्राचे उपमहानिदेशक अभियांत्रिकी रमेश घरडे यांनी केलं. मौजा नारा इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पार्कच्या आरक्षित जागेचं भूसंपादन करून याचा विकास करण्याची मागणी राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांच्या नेतृत्वात बचाव कृती समितीनं आज विधानभवनात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन केली. विदर्भ साहित्य संघाच्या ग्रंथालयाला साठ ते सत्तर वर्षाची वैभवी परंपरा लाभली असून यंदा भारतीय इतिहास आणि संस्कृतीची अभ्यासिका, संशोधक, लेखिका डॉक्टर रमा गोळवलकर यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं असून प्राचीन भारतीय विकास संकल्पना असा त्यांचा व्याख्यानाचा विषय आहे. बिहारमधील बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा द्यावं यासाठी शांततेच्या मार्गानं मुक्ती आंदोलनाचा लढा महाराष्ट्रासह संपूर्ण देशात सुरू असून राज्य शासनानं केंद्र सरकारला विनंती करावी, असं राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी आज विधानसभेत केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.